नमस्कार मित्रांनो, AKTech Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताचे सर्वात मोठी अपडेट म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कायमस्वरूपी सुरू राहणार आहे, असं माननीय श्री एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथं महासंवाद जे की गव्हर्नमेंटची एक वेबसाईट आहे ती तुम्ही बघू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ कायमस्वरूपी सुरू राहणार आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. हे तुम्ही बघू शकता, त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की योजना ही कायमस्वरूपी सुरू राहणार आहे, कारण की बरेच अफवा पसरवण्यात येतं की योजना ही सहा महिने चालणार, ही पाच महिने चालणार किंवा दोन महिने चालणार. तर मित्रांनो, इथं मुख्यमंत्र्यांनी स्वतःहून घोषणा केली आहे की मुख्यमंत्री लाड लाडकी बहीण योजनेचा लाभ कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. तर इथं तुम्ही बघू शकतात, हे सगळ्यात महत्त्वाचं अपडेट आहे मित्रांनो. आणि इथं तुम्ही वाचू शकतात मुख्यमंत्री, हे बघा इथं वाचू शकता तुम्ही, ही जी लाईन आहे मित्रांनो, इथं तुम्ही पूर्ण लाईन वाचू शकता की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहे, त्यामुळे ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. येत्या सतरा येत्या सतरा ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट दोन्ही महिन्याचे हप्ते वितरित करण्यात येतील. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर मित्रांनो, येत्या सतरा ऑगस्ट रोजी महिलांच्या बँक खात्यात जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्या दोघी महिन्यांचे पैसे तुमच्या अकाउंटला येणार आहेत. परंतु मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुमचं ॲप्लिकेशन इथं जर ॲप्रूव्ह असेल तरच तुम्हाला हे पैसे तुमचे जमा होतील अकाउंटला जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे. तरी तुमचं मनात एक क्वेश्चन आला असेल तर मग ज्यांचे ॲप्रूव्ह नाही आले त्यांचं काय, ते इथं तुम्ही वाचू शकता. यानंतर अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळी तीन महिन्यांचे साडे साडेचार हजार रुपये दिले जाणार आहेत. तर मित्रांनो, सतरा ऑगस्टपर्यंत जर तुमचा ॲप्लिकेशन अप्रूव्ह असेल किंवा सतराच्या आधीपर्यंत जर तुमचा आताही जर अप्रूव्ह असेल तर तुम्हाला सतरा ऑगस्ट रोजी तुमच्या महिन्यात दोन महिन्याचे पैसे येतील, ते म्हणजे जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे. त्यानंतर अर्ज त्यानंतर सतरा ऑगस्टनंतर ज्या महिला पण ज्यांचे पण सतरा ऑगस्टनंतर अर्ज अप्रूव्ह होतील किंवा नवीन अर्ज भरतील तर यानंतर अर्ज करणाऱ्या महिलांना एकाच वेळी तीन महिन्यांचे साडेचार हजार रुपये दिले जाणार आहेत, अशा शब्दात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे एकनाथ शिंदे आज आज येथे महिला सक्षमीकरण मेळाव्यात महिला भगिनींचे आश्वासन केलेले आहे. तर मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, म्हणजे तुम्हाला दोन महिन्याचे जर तुमचं ॲप्लिकेशन जर आज अप्रूव्ह असेल तर तुम्हाला नक्कीच दोन महिन्याचे पैसे येणार आहेत आणि सतरा ऑगस्ट नंतर पण तुम्ही इथं पैसे किंवा ॲप्लिकेशन करू शकणार आहात आणि तुमचं जर अप्रूव्ह आलं असेल तर पण तरी पण तुम्हाला तीन महिन्याचे पैसे येतील मित्रांनो. तर इथं मुख्यमंत्री यांनी सगळी इन्फॉर्मेशन सांगितली आहे की की तुम्ही योजना बंद होणार आहे किंवा नाही होणार आहे, हे सगळं सांगितलेलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण इथं वाचू शकता तुम्ही हे पूर्ण मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ऑगस्ट नंतर बंद होणार असा अपप्रचार खोटा आहे. ही योजना बंद होण्यासाठी सुरू अस सुरू केलेली नाही, ती पुढेही कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. या योजनेसाठी नुसता हाताने भरलेला हाताने महिले हाताने लिहिलेला म्हणजेच ऑफलाईन अर्जसुद्धा स्वीकारण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा या योजनेची माहिती माहिती घेऊन कौतुक केले असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आता हे सगळ्यात मोठी अपडेट आहे मित्रांनो. जर तुम्हाला अजूनही तुम्ही ॲप्लिकेशन भरलेलं नसाल, तुम्हाला काही अडचण येत असेल तर मित्रांनो आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आम्ही तुम्हाला नक्की सहकार्य करू. तर मित्रांनो, योजनेचा तुमचं जर ॲप्रूव्ह असेल तर तुम्हाला आता सतरा ऑगस्टपर्यंत पैसे येऊन जातील तुमच्या अकाउंटला, असं माननीय श्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्र्यांनी यांनी धुळे साक्री येथे महिला सक्षमीकरण याचा एक मेळावा होता, तिथं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तर मित्रांनो, AKTech Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला असेच अपडेट मिळत राहतील किंवा तुम्हाला अजून काही माहिती असेल किंवा अजून काहीतरी माहिती मिळवायची असेल, तुम्हाला काही अडचण येत असतील तर मित्रांनो तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि आपण त्यावरती नवीन नक्कीच व्हिडिओ बनवू. तर मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा. Thanks. जय हिंद, जय महाराष्ट्र.